हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळ सकाळी चाललेलं आहे भाकरी बनवायचं, कारण की चपात्याचं पीठ संपलेलं होतं, त्यामुळं भाकरी आणि तुरीच्या डाळीचं वरण बनवायचं होतं. तुरीच्या डाळीचं वरण बनवून ठेवलेलं होतं, तर मग भाकरी बनवत होते. त्यानंतर बघा कपडे धुवून ठेवलेले होते, मग पिळायचे राहिलेले होते, ते कपडे पिळून घेतलेले आणि बकेट हे पाणी घेतलेलं होतं ना कपड्यासाठी, ते पण साफ करून घेतलेलं टोपलं ते. तर दररोजच्या दररोज साफ केलं ना तेवढं जास्त घाण होत नाही. आणि त्यानंतर मग किचन साफ करायचं राहिलेलं होतं, मग सगळं भाकरी हिन केलेलं सगळं पाणी हिन वडून घेतलं आणि त्यासोबतच गॅस पण साफ करून घेतला, कारण सकाळी थोडंसं दूध उतू गेलेलं होतं, त्याच्यामुळं ना गॅस घासून घेतला, कारण नुसता पुसून घेतला की चिकट चिकट वाटतो गॅस, त्याच्यामुळं धुवून घेतला. तर बघा सोबतच किचनच्या स्टाईल पण घासून घेतल्या, तेवढ्या काय घाण झालेल्या नव्हत्या, कारण की मी सारखं साफ करत राहते तेवढ्या, त्याच्यामुळं ना जास्त काही घाण झालेल्या नव्हत्या. त्यानंतर स्टाईल पाणी मारून घेतलं आणि पुसून घेतल्या आणि त्यानंतर गॅस पण साफ करून घेतलेला. आणि त्यानंतर गॅस साफ करून झाल्यानंतर बघा आमच्या ड्रमचं थोडंसं झाकण घाण झालेलं होतं, ते पण घासून पाणी नितळण्यासाठी ठेवलेलं. त्यानंतर गॅसच्या शेगड्या ते सगळ्या घासून घेतल्या आणि स्वच्छ धुवून वाळायला ठेवल्या आणि ना झाकण बी पाणी नितळायला ठेवलेलं होतं. आणि मग बेसिंगच्या साईडच्या ज्या स्टाईल होत्या त्या घासायच्या राहिलेल्या होत्या, खाल्ल्या खाल्ल्या म्हणजे ना भांडे घासल्यानं पाणी उडतं, मग त्याच्यामुळं ना साबणाच्या पाण्याने ते डागं डागं दिसतात, त्याच्यामुळं ना मग स्टाईल बी घासून घेतल्या आणि सोबतच नळं पण घासून घेतले. आमच्या नळाला काय पाणी येत नाही, पण त्याला घासून स्वच्छ ठेवावंच लागेल ना, पाणी येत नसलं तर. थोडंसं रूमला आमच्या ना पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळं ना नळांना पाणी येत नाही, पण घासून ठेवले नळं पण. आणि सोबतच भांडे घासायचा जो बकेट होता तो पण घासून ठेवला, कारण ना जवळच्या तेव्हा भांडे घासले की स्वच्छ राहतात. त्यानंतर मग गॅस पुसून घेतला, बघा पाणी असतं आणि मग पुन्हा डागं पडतात. किचन ते साफ करून झाल्यानंतर बघू शकता किती स्वच्छ झालेलं आहे. दुपारच्या जेवणाला भाकर आणि तुरीच्या डाळीचं वरण, सोबत जवस चटणी आणि मिरच्या होत्या. तर हा व्हिडिओ आहे डायरेक्ट संध्याकाळचा, बघा संध्याकाळच्या स्वयंपाकाचा.
अभीसाठी उपीट बनवायचं होतं, तर इथं चाललंय रवा भाजायचं, म्हणजे ना एकदाच भाजून ठेवते, म्हणजे ना परत त्याला लागेल तेव्हा पटकन करून देता येतं.
तर अभीला उपीट बनवलं की दादाला बी खावंसं वाटतं, त्याच्यामुळं दादासाठी तिखट आणि अभीसाठी सप्पक असं उपीट बनवलं.
तर बघा या रव्याला ना सारखं हलवत राहायचंय आपल्याला, ना ह्याला लई लालसर हे होऊ द्यायचं नाही, पांढरा ठेवायचा पण छान भाजून घ्यायचा आहे. तर सारखं हलवत राहिल्यानं काय होतं, करपत नाही, खाली लाल होत नाही ते, आणि पांढराच राहतो आणि छान भाजला जातो. जेव्हा रव्याचा वास यायला लागला ना समजून जायचं की रवा चांगला भाजलेला आहे. तर इथं भाजून घेतलेला आहे चांगलं व्यवस्थित, तर बघू शकता इथं तुम्ही.
तर बघू शकता आता ना माझा रवा चांगला भाजलेला आहे. आता गॅस बंद करून घेते मी. तर बघा शेंगदाणे संपलेले आहेत. सकाळी मी ना भाजीला भाजून शेंगदाणे कूट करून ठेवलेला आहे, त्यामुळे ना शेंगदाणे फोडायचे राहिले होते शेंगा, त्याच्यामुळं आता मला का <laughs> उपीट करतानाच मला आता फोडायचं चालेल. असं काहीतरी गडबडीच्या टायमाला ना हे असं होतं बघा माझ्यासोबत. आता 2 चमचे तेल घालून घेते बघा. तर बघा आता तेल गरम झाले. आता याच्यामध्ये ना थोडेसे जिरे घालून घेते आणि थोडीशी मोहरी. आता जिरे चांगली तडतडू देते. आता याच्यामध्ये ना कढीपत्ता घालून घेते आणि बारीक चिरलेला कांदा. तर कांदा चांगला तळून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत बघा. मध्ये ना एकच मिरची घालून घेणार आहे, कारण ना आबीला उपीट केलं होतं अगोदर मी, आता तो खाऊन झालेला आहे, तर आमच्यासाठी म्हणून एकच मिरची घालते. आम्ही पण तिखट जास्त काही खात नाही, त्याच्यामुळे एक मिरची टाकून घेतलेली आहे. चांगलं परतून घेते. आणि हे बघा आबी बघा कसं कारनामे करतो. आता तो ना स्वतः चढायला शिकला किचनवर. हे बघा वरती आपला आपला चढलेला आहे आणि आपण करतो बेसिनमध्ये बॉल टाकून दिला. तर आता कांदा चांगला तळलेला आहे. तर आता ना टमाटर टाकून घेते करते अभि. तर आता तर आधी घालतो मध्ये मध्ये हात, त्याच्यामुळे मी याला काकत घेऊन काम करते आता. तर आता चांगलं टमाटर परतून घेते. त्यामध्ये ना वाटाणे टाकून घेते, तर सोबतच शेंगदाणेही टाकून घेते. तर आता चांगलं तळले. आता हळद घालते जराशी, कोथिंबीर थोडीशी. आता चांगलं मिक्स करून घेते. तर आता याच्यामध्ये पाणी घालून घेते. तुम्ही डायरेक्ट असं रवा घालू शकता आणि गरम पाणी घालू शकता, पण ना मला असंच उपीट छान वाटतं आणि शिजतं छान बघा, त्याच्यामुळं मी डायरेक्ट पाणी घालून घेतलेलं आहे. तर आता याला चांगली उकळी येऊ द्यायचं आहे. आता याला उकळी येऊ देते आणि ह्याच्यात चवीनुसार मीठ घालून घेते. तर बघा मस्त अशी उकळी आलेली आहे पाण्याला. तर बघू शकता सळसळ उकळलेला आहे. तर आता मी रवा टाकून घेते. तर थोडा थोडा करून रवा टाकून घ्यायचा आहे, एकदाच टाकायचं नाही, नाहीतर ना काठी होतात. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं बघा. असं पाण्यात टाकल्यानं काय होतं, रवा की छान शिजला जातो आणि ना छान लागतो. असं तुम्ही असं डायरेक्ट फोडणीमध्ये बी रवा टाकू शकता, पण मला असंच आवडतं.
तर आता याच्यावर ना एक 5 मिनिटासाठी ताट झाकून ठेवते. बघा एक 5 मिनिट झालेले आहेत. तर आता काढून दाखवते तुम्हाला उपीट कसं झालेलं आहे. तर बघू शकता किती छान झालेलं आहे. तर आता तुम्हाला किती मोकळं झाले ते पण दाखवते. तर बघू शकता मोकळं असं झालेलं आहे आपलं उपीट, मस्त असं. हे बघू शकता किती छान झालेलं आहे. हे बघू शकता किती मोकळं मोकळं. तर वरून थोडीशी कोथिंबीर असं करून घेते कोथिंबीरीला मी.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा. चला तर मग भेटूया पुढल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.